मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Amit Shah महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. मी जेव्हा हा व्हिडिओ शूट करतोय तेव्हा नागपूरमध्ये त्यांचं भाषण सुरू आहे आणि अनेक प्रकल्पांचं उद्घाटन सुद्धा या दौऱ्यादरम्यान Amit Shah महाराष्ट्रात करणार आहे. पण मित्रांनो, या दौऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे Amit Shah या दौऱ्यादरम्यान नांदेडमध्ये जाणार आहेत आणि अशोक चव्हाणांसमेत बीजेपीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांसोबत त्यांची बंद दाराआड बैठक होणार आहे. आता अनेक वरिष्ठ पत्रकार या बैठकीमागचा अंदाजा लावण्याचा प्रयत्न करतायत की देशातला गृहमंत्री महाराष्ट्रात येतोय आणि नांदेडसारख्या भागात जातोय आणि अशोक चव्हाणांसोबत आणि बीजेपीच्या इतर वरिष्ठ नेत्यांसोबत बैठक घेतोय, त्यामुळे त्यामागचं कारण तितकंच विशेष असणार आहे. आणि माझ्या मते या बैठकीमागचं कारण हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये लपलेलं आहे. तुम्हा सर्वांना माहिती असेल की सर्वोच्च न्यायालयाने आपल्या आपल्या निकालामध्ये सांगितलेलं आहे की ज्या मागच्या चार वर्षांपासून आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडलेल्या होत्या त्या लवकरात लवकर घ्याव्यात आणि दिवाळीच्या अगोदर निवडणूक आयोगाने या निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर करावं, त्या कारण की आपल्या छोट्या मोठ्या पक्षांना या निवडणुकीसाठी तयारीचा वेळ मिळावा आणि हे निर्णय लागल्यापासून सगळेच पक्ष या निवडणुकांसाठी तयारीला लागलेले आहेत. विशेष करून बीजेपीसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे, कारण तुम्हा सर्वांना याचा अंदाजा असेलच की स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक म्हटली की जमिनी स्तरावर तुमचं संघटन किती मजबूत आहे हे प्रदर्शित करण्याचं एक माध्यम या निवडणुका असतात. त्यामुळे bjp सारख्या पक्षाला, ज्याला आपण एक निवडणूक जिंकण्याचं वेल ऑइल्ड मशीन म्हणतो, त्या मशीनसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यासाठीच माझ्या मते नांदेडच्या भागाला जिंकण्यासाठी, जो की सदैवच बीजेपीसाठी महाराष्ट्रात एक चॅलेंज राहिलेला आहे. तुम्ही जर इतिहास बघायचं म्हटलं तरी सुद्धा लोकसभेची जागा नांदेडची ही फक्त आणि फक्त बीजेपीला आपल्या इतिहासात दोनदा जिंकता आली आहे, तीही दोन हजार चारमध्ये आणि दोन हजार एकोणीसला. म्हणजे दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत सुद्धा नांदेडची जागा बीजेपीला जिंकता आलेली नव्हती. हा तिढा कधीच बीजेपीला सुटला नाहीये आणि त्यामागचं कारण म्हणजे स्वतः Ashok Chavan आहे. काँग्रेसचं जमिनी स्तरावरलं संघटन आणि त्यांच्याकडे Ashok Chavan हा असलेला दिग्गज नेता, हा तिढा जो आहे तो बीजेपीला कधीच तोडता आलेला नव्हता. आणि यावेळी ट्विस्ट असा आहे की Ashok Chavan नावाचा हा एक्का हा बीजेपीकडे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकी अगोदर अशोक चव्हाणांनी बीजेपीमध्ये प्रवेश केलेलं होतं आणि त्यामागचं कारण हे राजकीय हित आहेच, पण त्या त्याहून जास्त अधिक हे काँग्रेससाठी असलेला त्यांचा द्वेष, त्यांचा राग, आदर्श स्कॅम असेल, त्यानंतर त्यांचा घेतलेला मुख्यमंत्री पदावरून राजीनामा असेल आणि त्यानंतर त्यांना काँग्रेसमधून हळूहळू बाजूला करणं असेल, विशेष करून राहुल गांधींनी त्यांच्यासमोर ज्या प्रकारचा व्यवहार केला आहे त्यामुळं Ashok Chavan हे काँग्रेसच्या अनेक नेत्यांपासून नाराज होते, त्यांचा राग होताच. पण बीजेपीमध्ये जाण्याचं मोठं पाऊल जेव्हा त्यांनी उचललं त्यानंतर नांदेडमध्ये बीजेपीला आपला दबदबा निर्माण करण्याचा एक चान्स भेटला.
आपण जरी या लोकसभेची निवडणुकीचा जरी डेटा जरी पाहिला, कारण दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा काँग्रेसनी बीजेपीला शिकस्त दिलेली आहे. वसंतराव चव्हाण जेव्हा दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक जिंकले आणि त्यांच्या मृत्यूनंतर विधानसभेच्या निवडणुकीदरम्यानच म्हणजे पोटनिवडणूक जेव्हा झाली तेव्हा सुद्धा म्हणजे नांदेडमधल्या सहाच्या सहा विधानसभेच्या जागा जरी mahayuti ने जिंकलेल्या असल्या तरी लोकसभेची जागा हे रवींद्र चव्हाण म्हणजे काँग्रेस पुन्हा एकदा जिंकून निघालेली होती. त्यामुळे आपला दबदबा हा लोकसभेच्या स्तरावर bjp अजूनही निर्माण करण्यात यशस्वी झालेली नाहीये आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये म्हणजे ग्राउंडवर आपला जो एक बेस आहे तो तयार करण्यासाठी अशोक चव्हाणांच्या मदतीने Amit Shah स्वतः कामाला लागलेले दिसत आहेत. कारण आतापर्यंत अशोक चव्हाणांनी सदैवच काँग्रेसच्या संघटनेला मजबूत करण्याचं काम केलं. बीजेपीला कधीच आपलं जे संघटन आहे ते नांदेडमध्ये निर्माण त्यांनी करूच दिलं नाही. पण आता सुद्धा तुम्ही जर पाहाल तर काँग्रेस आणि शरद पवारांच्या पक्षाचं संघटन हे बीजेपीपेक्षा जास्त मजबूत दिसतं. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत लाटेप्रमाणे तुम्ही बघाल की नांदेडमध्ये सहाच्या सहा जागा bjp आणि शिवसेना, शिवसेना दोन आणि bjp चार अशा mahayuti सगळ्या जागा जरी जिंकल्या असली तरी सुद्धा नांदेडमध्ये अजूनही बीजेपीचं संघटन आहे असं आपल्याला म्हणता येत नाहीये. आणि कदाचित हेच संघटन तयार करण्यासाठी Amit Shah स्वतः अशोक चव्हाणांच्या मदतीने कामाला लागलेले आहेत. आणि तुम्हाला जसं म्हणालो की काँग्रेसच्या प्रती अशोक चव्हाणांचा जे राग आहे, जे द्वेष आहे, त्याच्यापोटी त्यांनी भोकरमध्ये आपल्या कन्येला म्हणजे जयश्री चव्हाण यांना जिंकवून आणलेला आहे, म्हणजे तिला सेटल केलंय आणि बीजेपीमधून ते जाणार नाहीत याची हमी सुद्धा त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आपल्या संघटनेला मजबूत करण्यासाठी ते सुद्धा कामाला लागलेले आहेत हेच दाखवण्याचा प्रयत्न Ashok Chavan Amit Shah दाखवत आहेत. कारण Amit Shah नांदेडमध्ये येण्याच्या अगोदर दोन दिवसापूर्वीचीच बातमी आहे, जेव्हा शरद पवारांचे अनेक पदाधिकारी आणि काँग्रेसचे सुद्धा अनेक कार्यकर्ते हे अशोक चव्हाणांसोबत बोलणी करतायत, त्यांच्या नेटवर्कमध्ये आहेत आणि लवकरच बीजेपीमध्ये प्रवेश करतील अशा बातम्या सुद्धा येत आहेत. त्यामुळे आपण पाहू शकतो की Ashok Chavan हे जमिनी स्तरावर बीजेपीसाठी कामाला लागलेले आहेत. कारण बीजेपीने त्यांच्यासाठी त्यांचं राजकीय करिअर सेटल करण्यासाठी, त्यांना पुन्हा एकदा ग्राउंडवर मजबूत करण्यासाठी जर bjp मदत करत असेल तर त्याच्या बदल्यात अशोक चव्हाणांचा उपयोग सुद्धा बीजेपीला करून घ्यायचा आहे आणि हेच Amit Shah माझ्या मते करतायत. अनेक लोक इथे म्हणतील की ज्या आदर्श स्कॅमच्या विरोधात बीजेपीतलेच अनेक लोक विरोधात होते किंवा त्यांनीच हे सगळे स्कॅम समोर आणले, तेव्हा bjp त्यांच्यासोबत अशा प्रकारचं संघटन कसं तयार करण्याचं काम करू शकते? तर त्यामागचं कारण अगदी सरळ आहे मित्रांनो. राजकारणात कधीही नेहमीच कोणी शत्रू असत नाही किंवा कोणीच मित्र राहत नाही.
आता Ashok Chavan जर काँग्रेसच्या द्वेषापोटी किंवा रागापोटी बीजेपीत आले असतील आणि bjp याचा जर नांदेडमध्ये आपलं संघटन बांधण्यासाठी उपयोग करून घेणार असेल तर मला नाही वाटत याच्यात काहीही दोष आहे किंवा काही एक रागवण्याचं काही कारण आहे. कारण राजकारणात असे गठबंधन, असे नेते एकमेकांच्या पक्षात येत असतात आणि अशोक चव्हाणांसारखा नेता जर बीजेपीला मिळाला असेल, जो की हुकमाचा एक्का आहे काँग्रेससाठी, आणि काँग्रेसमधून जर बीजेपीत तो आला असेल आणि त्याचा उपयोग बीजेपीला होत असेल तर मला वाटतं Amit Shah किंवा devendra fadnavis याचा उपयोग करून घेण्यात कोणताही दोष नाही आहे. त्यांनी जास्तीत जास्त याचा उपयोग करून घेतला पाहिजे, कारण भविष्यात Ashok Chavan हे बीजेपीमध्येच असतील हे काही सांगता येत नाही. कारण जर उद्या समजा महाराष्ट्रातून सत्ता पालटली आणि त्यांनी जर काँग्रेसमध्ये परत जाण्याचा निर्णय घेतला तर बीजेपीला याचं जास्त नुकसान होऊ नये यासाठी आत्तापासूनच या निवडणुकांमध्येच तयारी करावी लागेल. कारण Ashok Chavan जर आज आपल्यामध्ये आहेत म्हणजे बीजेपीमध्ये आहेत तर त्यांचा उपयोग संघटन बांधण्यासाठी करून घ्यावा लागेल आणि जर संघटन बांधण्यात Ashok Chavan जास्तीत जास्त उपयोग किंवा मदत बीजेपीला करत असतील तर बीजेपीला याचा जितका होईल तेवढा या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उपयोग करून घेतला पाहिजे. कारण Ashok Chavan हे एक महत्त्वाचे नेते आहेत, त्यांची जी नेटवर्किंग आहे ते नांदेडच्या जिल्ह्यात फार मजबूत आहे, कारण त्यांच्या इतकं काँग्रेसमधली माहिती इतर कोणत्याही नेत्याला नाही आहे. ते स्वतः मुख्यमंत्री राहिले आहेत, काँग्रेसमधले वरिष्ठ नेते राहिलेले आहेत. काँग्रेसचा कोणता कमजोर भाग आहे हा अशोक चव्हाणांना चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि त्याच्यावर कधी मार करायचा हे सुद्धा अशोक चव्हाणांना माहिती आहे. त्यामुळे अशोक चव्हाणांची मदत घेऊन बीजेपीला जास्तीत जास्त फायदा मला वाटतं या निवडणुकीत करून घेतला पाहिजे, कारण असा चान्स परत परत मिळत नाही आणि त्यामुळेच मला वाटतं की Amit Shah यासाठीच नांदेडमध्ये वरिष्ठ नेत्यांसोबत बैठक घेत आहेत आणि नांदेडच्या त्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त बीजेपीला कसा फायदा करून घेता येईल यासाठीच नियोजन बांधण्यासाठी, तयार करण्यासाठी Amit Shah नांदेडमध्ये येत आहेत. याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.